सोलापुरातून एक खळबळजनक बातमी समोर येत आहे. दरोड्याच्या तयारीत असलेल्या 4 जणांना पोलिसांनी पकडलं आहे. ही घटना अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर या गावी 3 जुलै रोजी पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत police head constable Mallinath Siddhappa Kalshetti यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी बाळू पवार राहणार बोरसर बुद्रुक, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, लक्ष्मण जगताप, विक्रम बोरगे दोघे राहणार भगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, पिंट्या सोन्या यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मिळालेली माहिती अशी की 3 जुलै रोजी पहाटे 6 वाजता सर्व आरोपी एक ऑक्सिजन प्रेशर टाकी, त्यास गॅस कटर किट जोडलेले 2 पाईप, एक 2 किलो वजनाची HP कंपनीची गॅस टाकी, एक पिवळ्या रंगाची नायलॉनची दोरी, एक कोयता, एक लोखंडी पाईप, एक लोखंडी रॉड, स्प्रेची बाटली, एका कॅरीबॅगमध्ये लाल रंगाची मिरची पावडर, 6 चाव्यांचा बंच अशा मुद्देमालासह एकत्र जमून कट रचून दरोडा घालण्याच्या उद्देशाने MH 13 CU 6102 या वाहनातून जाताना हन्नूर बस स्टॉप जवळील रोडवर मिळून आले, तेव्हा त्यांना पोलिसांनी पकडलं. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग पवार हे करत आहेत.